भगवद्गीता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, पण आपण किती जण गीता वरचेवर वाचतो किंवा ऐकतोही? कारण मुळातच आपण असा भ्रम आहे की गीता ही म्हातारपणी वाचायची गोष्ट आहे. मग ती गीता असू दे, ज्ञानेश्वरी असू दे किंवा दासबोध असू दे. साधारण सगळे आपले कर्म उरकले की मग आपण गीता वाचावी अशा मनोवृत्तीचे आपण असतो. पण खरं तर गीता ही तरुणांनी वाचली पाहिजे, लहान मुलांनी वाचली पाहिजे. का बरं? तर गीतेमध्ये जगण्याचे मर्म सांगितलेले आहे. कसं जगायचं, कसं वागायचं, कसं समाजामध्ये वावरायचं याचं उत्तम उदाहरण गीतेमध्ये आहे. पण आपलं काय होतं, या सगळ्याचा अनुभव घेतल्यानंतर मग आपण गीता वाचतो. त्यामुळं आपण कलास्पर्श संस्थेमार्फत असा प्रयत्न करतो की गीता ही तरुणांच्या पर्यंत आपण पोचवू शकू. गीतेमधला अर्थ सोप्या पद्धतीनं आपण तरुणांना सांगतो आहोत की जेणेकरून तरुणांनी निदान गीता वाचायला आली किंवा नाही आली तरी सुद्धा ज्ञानेश्वरी वाचून गीतेचा अर्थ समजून घ्यावा, जेणेकरून आपलं आयुष्य जगताना आपल्याला सुकर होईल. यासाठी कलास्पर्शाचा हा सर्व प्रयत्न आहे. कलास्पर्श संस्था जेव्हा अशा कार्यक्रमांना आपण सुरुवात करतो किंवा प्राधान्य देतो त्यावेळेला कलास्पर्शाचा उद्देशच हा असतो की देशकार्यामधून आपल्याला कला आणि संस्कृती जपायची आहे. म्हणजे देशकार्यही घडलं पाहिजे आणि आपली कला आणि संस्कृती पण जपली पाहिजे. म्हणूनच कलास्पर्श संस्था काम करते. आता गीतेकडे वळूया. भगवद्गीता हे एक महाकाव्य आहे, कारण ते रणांगणाचं काव्य आहे आणि म्हणूनच ते विशेष काव्य आहे. महाभारतामध्ये 1 लाखापेक्षा जास्त ओव्या आहेत, काव्य आहेत, ते व्यासांनी लिहिलेले आहे. आपल्या सर्वांना कल्पना असेलच की गीता ही 8 वेळेला सांगितली गेली. आपल्याला हे माहिती नसेल किंवा असेल की गीता कृष्णानं एकदा सांगितली, पण कृष्णानं सोडून गीता 8 वेळेला सांगितली गेलेली आहे. त्यातला एक भाग हे कृष्णाचा होता. युद्धासारखा प्रसंग आहे.
पण तेव्हा सुद्धा अर्जुनाला पडलेल्या सर्व प्रश्नांना यथार्थ उत्तर श्रीकृष्णानं दिलेलं आहे. आपल्या मनात जर का असा कधी प्रश्न पडला असेल ना की देवा तू माझं कधी ऐकणार, देवा तू माझं कधी ऐकतोस, तर कृष्णानं हे दाखवून दिलेलं आहे की अरे बाबा, युद्धासारखा प्रसंग असून सुद्धा मी अर्जुनाचं ऐकलं ना, त्याला असं नाही म्हणलं ग बाई सत्ता आत्ता मी काही तुला सांगणार नाहीये, मी सांगतोय ना युद्ध कर म्हणजे युद्ध कर, असं म्हटलं का श्रीकृष्ण? नाही. त्याला पटस्तवर श्रीकृष्णानं त्याला मार्गदर्शन केलं आणि त्यातनंच गीता निर्माण झाली. युद्धासारखा प्रसंग आहे आणि तो महाभारतामधला एक भाग आहे. तेव्हा गाण्याची, कार्यक्रमाची सुरुवात आपण महाभारताच्या गीतापासून करूया. महाभारत.
है कथा संग्राम की, विश्व के कल्याण की, धर्म अधर्म आदि अनंत, सत्य असत्य कलेश कलंक, स्वार्थ की कथा परमार्थ की, शक्ति है भक्ति है, जन्मों की मुक्ति है, जीवन का ये संपूर्ण सार है. युग युग से कण कण में, सृष्टि के दर्पण में, वेदों की कथा अपार है. कर्मों की गाथा है, देवों की भाषा है, सदियों के इतिहास का प्रमाण है. कृष्णा की महिमा है, गीता की गरिमा है, ग्रंथों का ग्रंथ ये महान है. महाभारत, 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 महाभारत.